गुरुपौर्णिमेला गुरुशिष्याची झाली भेट. साकोरी येथे दिंडीचा रौप्य महोत्सव संपन्न होत असताना गुरु हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे यांना या ठिकाणी निमंत्रित करून त्यांचं गुरुपूजन करून त्यांना संपूर्ण पोशाख देण्यात आला. त्यानंतर या दिंडी सोहळ्याचे मुख्य प्रवर्तक हरिभक्त परायण भीमाजी महाराज गाडगे यांनाही पुणेरी पगडे घालून त्यांनाही सन्मानित करण्यात आलं. कारण गेली 25 वर्ष या दिंडी सोहळ्याचं नेतृत्व भीमाजी महाराज गाडगे करत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.
प्रवचनरूपी सेवेकरता घेतलेला श्लोक गीता ग्रंथातील चौथ्या अध्यायातला 24व्या क्रमांकाचा श्लोक आहे. भगवान सांगतात, अर्जुना, ज्ञानिनः च तत्त्वदर्शिनः ते ज्ञानम उपदेक्षन्ति. या जगामध्ये जे ज्ञानी आणि तत्त्वदर्शी महात्मा ते ज्ञानाचा उपदेश करत असतात, असा हा श्लोकाचा संदर्भ अर्थ. हा जो आपण उपक्रम अशा प्रकारे साजरा केला, आज मितीला संपूर्ण ठिकाणी जे काही सर्वांचे गुरु कोण असं जर एकमेकाला विचारलं तर नाव माहीत असावं. वारकरी संप्रदाय असेल, नाथ संप्रदाय असेल, आधी सर्व सर्व जेवढी काही आपण आध्यात्मिक माणसं आहोत, या सर्व आध्यात्मिक माणसांचे गुरु कोण, तर आपल्यामध्ये व्यास महर्षी मानलेले आहे. म्हणून पंचांगामध्ये सुद्धा तुम्ही वाचलं असेल की व्यास पूजा आणि नंतर गुरुपौर्णिमा शब्द लिहिला जातो. कारण सर्व ऋषींचे गुरु कोण, तर व्यास महर्षी मानलेले आहे. या जगामध्ये जेवढं काही वाङ्मय आहे हे व्यासोच्छिष्ट जगत्त्रयम व्यासांच्या मुखातून आलेलं आहे. आज हे वाक्य किंवा हा विषय किंवा हा काहीतरी सिद्धांत वा यांच्या मुखातून आलेला नाही असा एकही प्रवास सापडणार नाही. सर्वांचे गुरु आपल्यामध्ये व्यास महर्षी आहे. त्या व्यासांचं वर्णन गीतेच्या आरंभीच आपण केलेलं असतं की नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायत पत्र नेत्र येन त्वया भारत तैल पूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. भगवान कृष्णाने अर्जुनाला जी गीता सांगितली ती गद्यामध्ये सांगितलेली होती. आपण जसं एकमेकाशी संवाद करतो त्या प्रकारे सांगितलेली होती, परंतु तिचं पद्यामध्ये स्वरूप जर कोणी केलं असेल तर ते व्यास महर्षीने केलेलं आहे. व्यासांचा फार मोठा अधिकार, त्यांची संपूर्ण कथा सांगून आपली वेळ घेत नाही, परंतु ती व्यास पौर्णिमा आणि काय अशा प्रकारे योगायोग दुग्ध शर्करा न्यायाप्रमाणे आपण काय तर आत्ताच पंढरपूरची वारी करून आलात आणि आल्यानंतर आजही पंढरपूर असेल, आळंदी असेल, आमची जोग महाराजांची वारकरी शिक्षण संस्था असेल किंवा हरिद्वार असो, ऋषिकेश असो, काशी असो, प्रत्येक आश्रमामध्ये या व्यासांची पूजा का तर केल्या जाते. तो व्यासपूजेचा पुण्य पवित्र दिन आणि आपल्या दिंडी सोहळ्याची सांगता हा दुग्ध शर्करा न्यायाप्रमाणे खूप चांगला योग घडून आलेला आहे. वास्तवतः आज मितीला माझ्याकडे ओतूरला दरवर्षी गुरुपोर्णिमा आणि आम्ही काही पारायण करत असतो, त्या माध्यमातून थोडासा यायला उशीर झाला, परंतु मी कधी वावगी स्तुती कुणाची करत नाही. परंतु भीमाशेठचं जे काही जीवन आहे, मला जे काही भावलेलं, मला जे आनंद वाढतो की परमार्थ स्वतः करतात आणि लोकांकडून करवूनही घेतात. करवून घेणारे आम्ही कितीतरी महाराज लोक तुम्हाला पाहायला मिळतील, परंतु शेठचं जीवन मी सुद्धा एक वर्ष आपल्या दिंडीबरोबर का तर आलेलो होतो. त्यावेळेस आचारी स्वयंपाकापासून तर लोकांच्या झोपण्यापर्यंत सर्व सर्व जर पाहत असतील तर भीमाशेठ असतील, ताई माई वगैरे असतील, यांनी एवढी सेवा करावी. परंतु ही भौतिक स्वरूपाची सेवा तर माऊलीची करतातच करतात, परंतु आजपर्यंत या जुन्नर तालुक्यामध्ये ज्ञानेश्वरी ग्रंथ आणि तुकाराम महाराजांची गाथा स्वतःच्या हाताने लिहिलेली आहे, हस्ताक्षरामध्ये लिहून काढली आणि ती सुद्धा एवढी सुंदर आणि स्वच्छ अशा प्रकारे आहे. माझ्या आयुष्यामध्ये अनेक अनेक लहान मोठी माणसं मी पाहिली, संत साधू माणसंही पाहिली, परंतु जुन्नर तालुक्यामध्ये वैकुंठवासी साहतबाबा वायकर, साहतबाबा वायकरांनी गाथा गाथा लिहून काढली. जशी साहतबाबांचं अक्षर होतं त्याच प्रकारे का भीमाशेठचं का अक्षर आहे. साहतबाबांनी ज्ञानेश्वरी लिखाणाला सुरुवात केली, परंतु पूर्ण ज्ञानेश्वरी लिखाण झालेला नाही. काही अध्याय मी ओतूरला असताना साहतबाबा असतील, त्या काळामध्ये कोंडाजी बाबा असतील, शंकरबाबा घोले असतील, रावजी बाबा कुंभार असतील, ही सर्व माणसं ओतूरला तुकाराम महाराज मंदिरामध्ये सातत्याने यायची. त्याच मंदिरामध्ये माझं वास्तव्य.
तेव्हा त्या ठिकाणी त्या कपाटामध्ये पाहिलं तर सहात बाबांनी ज्ञानेश्वरी लिहिली, परंतु पूर्ण झालेली नव्हती. परंतु काय अशा प्रकारे माऊलीची सेवा, माझं अंतःकरण भरून येतं की मायबाप एवढी सेवा करणारा महापुरुष, अरे बाकी सर्व सर्व काही करता येईल, परंतु वाङ्मय सेवा, त्याचप्रमाणे सर्व लोकांची सेवा, वारकऱ्यांची सेवा, ग्रामस्थांची सेवा करणारा खरोखर का तर अशी माणसं जन्माला येणं फार दुर्मिळ. मला कधी आयुष्यात स्तुती कोणाची केलेली नाही, परंतु जी वस्तुस्थिती आहे ती मात्र समाजासमोर मांडलीच पाहिजे. कोणी माना न माना, परंतु वारकरी संप्रदायामध्ये हे जे काही तुमचं कार्य आहे, आज सहज सहज का तर दिंडी सोहळा काढला किती बरं. इतर दिंड्यांमध्ये पाहिलं ना मायबाप बोलू नये, परंतु अनेक दिंड्या अशा आहेत की लाखांनी का तर उत्पन्न कमावणारे आहे, ज्यांच्या गळ्यामध्ये माळ नाही, ज्यांना परमार्थाची आवड नाही, हे कोण तर दिंडी चालक आहे. किंबहुना माझा जे का आळंदीमध्ये असणारा बरोबर असताना आम्ही त्यांनी सांगितलं, महाराज वर्षभर काही करत नाही, फक्त एक दिंडी माऊलीच्या सोहळ्याबरोबर काढतो, वर्षभर आरामात बसून खातो. म्हणजे पैसा मिळवण्याचा साधन आज मी तिला का तर दिंड्या झालेल्या आहे. हे बोलू नये, कटू वाटेल, परंतु काही ना काही असं दिशाहीन झालेली माणसं आहे. काय आपल्या साकोरी गावाचं भाग्य, अरे भीमाशेठ निमित्त आहे. आज साकोरीचं नाव या माध्यमातून माऊलीच्या सोहळ्याबरोबर चालल्यामुळं जवळ कुठे माणसं म्हणजे धुळ्याची माणसं, कुठे जालन्याची माणसं, कुठे जळगावची माणसं, आणि सोहळ्याबरोबर प्रत्येक गावागावातली, प्रत्येक जिल्ह्यातली, तालुक्यातली माणसं येतात. त्यांना सुद्धा साकोरी गाव माहीत झालं. याला एकमेव कारण असेल तर नेमकं ही काढलेला दिंडी सोहळा करता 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 आज रौप्य महोत्सवापर्यंत आपण वाटचाल केली. म्हणून तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद. जेवढे आपण सहकारी आहात ना, मायबाप परस्परांना प्रेम करावं आणि परमार्थ करताना सुद्धा शुद्ध करावा. शुद्ध परमार्थ केला तरच उपयोग आहे, नाहीतर काय त्या परमार्थाचा उपयोग होत नाही. बरं, आता जरी सर्व सर्व काही मिळेल, परंतु सर्व हिशोब देवाच्या दरबारामध्ये चुकता करावाच लागेल, मग तो कोणी का असेना. परंतु या दिंडीचं वैशिष्ट्य एवढं सुंदर. आणि जवळ केवळ दिंडीच नाही, मी नेमकं गाडगेमाळ्यात जावं, गणपती मंदिर असेल तर धरल्याबरोबर लगेच का लोक का बरं विश्वास ठेवतात, का बरं लाखाने लोक देणग्या देतात. या सोहळ्याचं हंडे जेव्हा पाहिलं तेव्हा वाटलं बापरे बाप, की अशा प्रकारे किती लोकांचं प्रेम आहे, किती लोकांनी काय तर भरभरून द्यावं आणि या माध्यमातून त्याचा विनियोग हा सत्यत्वाने होतो. नाहीतर काही ठिकाणी नाश्ता, दिंड्या, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, गाड्या फुकट, आणि म्हणे भिशी किती आहे 3000 रुपये. सांगा बरं काय उपयोग आहे? अरे आपण परमार्थ करतो का पाप करतो? इकडं सर्वच काही घ्यायचं आणि हा सर्वच काही घ्यायचं आणि पुन्हा का पंक्ती घ्यायच्या, सर्वच काही करायचं. फक्त एकमेव ही साकोरीची दिंडी अशी आहे की भिशी घेतल्या जात नाही. याच्या अगोदर जरी तुम्हाला भिशी घेतल्यासारखं वाटत असेल तर व्यवहार तंतोतंत अशा प्रकारे आहे. तुम्हाला सांगतो, एक मुंबईची दिंडी आहे. एक वर्ष मी त्या दिंडीचा सहवास पाहिला, ते महाराज गेले, परंतु त्यांची जी काही मुंबईवरून निघणारी दिंडी माऊलीच्या सोहळ्याबरोबरच राहते. जेव्हा कदा वाशीला जातात तेव्हा सर्व हिशोब वगैरे केला जातो आणि हिशोब केल्यानंतर जेवढी जेवढी भिशी बसेल तेवढीच का तर माणसांकडून घेतल्या जाते, खर्च करतात तेवढेच पैसे घेतल्या जातात. त्या दिंडीला आपल्या निमगाव गाडगे साव्याचे गाडगेवर नेमके माझा जवळचा परिचय रामा गाडगे म्हणून, त्यांची वर्षानुवर्ष दिंडी वगैरेला त्या दिंडीला गाडी वगैरे असायची, ती सुद्धा का तर गाडीचा काही घेत नाही. दरवर्षी नवीन चाशी घ्यावी, बांधावी आणि पुन्हा ज्ञानोबारायांच्या पालखीबरोबर द्यावी. त्या लोकांनी सांगितलं, पहा कमीत कमी जे डिझेलचे पैसे तरी घ्या. त्यांनी डिझेलचे पैसे नाही घेतले. त्यानंतर ते म्हटले, पहा नाहीच तुम्ही काही ना, कमीत कमी माझी एक पंगत तरी घ्या. त्यावेळेस त्या दिंडी चालकाने सांगितलं, पहा आम्ही पंगत घेत नाही, जो मनुष्य आमच्या बरोबर पायी पायी 5 वर्ष चालेल त्याचीच फक्त आम्ही पंगत घेत असतो. सांगा बरं केवढा शुद्ध परमार्थ आहे. याचा अर्थ असा, जीवनामध्ये तंतोतंत परमार्थ करावा म्हणजे आपल्या आयुष्याला निश्चित फळ अशा प्रकारे मिळतं बरं. म्हणून मी या वर्षी माझी सुद्धा इच्छा होती आधीमध्ये तरी साकोरीच्या दिंडीत जावं, रौप्य महोत्सव आहे, आपल्यावर गावाने केलेलं नितांत प्रेम आहे, मंडळाने केलेले नितांत प्रेम, परंतु तब्येत बरी नसल्यामुळं येऊ शकलो नाही, येता आलं नाही, तरी वारी म्हणून आलो. नेमकं नवमी दशमी एकादशी राहिलो, पुन्हा द्वादशीला आलो. ओतूरलाही गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम असतो की जीवनामध्ये व्यास हे सर्वांचे गुरु, तद्वत कुठेतरी श्रद्धा ठेवा. हे ज्ञान मिळतं.